नमस्कार. नवउदयच्या तीर्थक्षेत्र भेट या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण वाळवा श्री क्षेत्र लांब येथील तीर्थक्षेत्राची माहिती घेणार आहोत. कृष्णा, कोयना या दोन्हीही नद्यांचा संगम झाला. सातारा आणि सांगली या दोन जिल्ह्यांना जोडणारा हा पूल. येथेच श्री क्षेत्र रामलिंग बेट हे असलेलं आपल्याला दिसून येतं. कृष्णेच्या संत पाणी अगदी बेटाच्या स्वरूपामध्ये मंदिर आपल्याला पाहावयास मिळेल. या ठिकाणी असणारी शांतता, सुंदर असणारा इथला निसर्गरम्य असणारा परिसर हा लोकांना येथे खूप विसावा देत असतो. श्री क्षेत्र रामलिंग, श्रीरामाचा असणारा इथला वास हा पुरातन काळातला असल्याची माहिती या ठिकाणी दिली. या ठिकाणी श्रीरामाचं मंदिर आणि या रामाच्या मंदिरामध्येच अगदी या मूर्तीच्या समोर असणारं हे शिवलिंग अगदी फार दुर्मिळ अशा ठिकाणी आपल्याला हे पाहावयास मिळेल. श्रीराम, लक्ष्मण, सीता, श्री हनुमान यांचा इतिहास हा आपल्या भारतीत किंबहुना अध्याय हाच इतिहास इथं आपल्याला पाहावयास मिळेल. दुसरं या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे श्री रामदास स्वामी यांनी स्थापित केलेलं श्री 11 मारुतीपैकी असणारं हे श्री मारुती मंदिर. या ठिकाणी श्री हनुमंताच्या हातामध्ये आपल्याला गदा पाहावयास मिळत नाही. आवर्जून लोक इथं दर्शनाला येत असतात. दुसरं या ठिकाणचं मंदिर आहे श्री गणेश मंदिर. या ठिकाणी गणरायाचं दर्शन घेऊन लोक या ठिकाणी विसावत असतात. शांत संयमी वातावरणात या ठिकाणी लोक येतात आणि नितांत श्रद्धेनं या ठिकाणी विसावा घेत असतात. श्री रामलिंग बेटाचं दुसरं वैशिष्ट्य या ठिकाणी आपल्याला श्री लक्ष्मण मंदिर हे वेगळं पाहावयास मिळेल. त्यानंतर दुसरे एक वैशिष्ट्य या ठिकाणी जनाबाई मंदिर. संत जनाबाई या नेरले या गावच्या, त्यांचाही वेगळा इतिहास आहे. या ठिकाणचं हे एक मंदिर आहे ज्या ठिकाणी
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण लखन सुधाकर कोकीळ महाराज बहे. महान असं पवित्र तीर्थक्षेत्र असणारं बहेगावचं श्री क्षेत्र रामलिंग असू देत, आजूबाजूचे भाविक लोक, माता माऊली तालुक्यातून, जिल्ह्यातून, पुणे, मुंबईपासून या ठिकाणी लोक येत असतात, दर्शन घेत असतात. पण प्रामुख्यानं जर आपण आपल्या गावचा इतिहास आपल्यालाच माहीत नसेल तर तो इतरांना काय समजणार? म्हणून थोडासा एक माझ्याकडून अल्पशा असा प्रयत्न.
आज या बहेगावात राम, लक्ष्मण, सीतामाई, हनुमंतराय प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंदिराला आपण गेल्यानंतर काहीतरी नवल आपल्याला पाहायला मिळतं. जसं महादेवाच्या मंदिराच्या समोर नंदी असतो, त्याप्रमाणे रामाच्या मंदिराच्या समोर मारुतीचं मंदिर असतं. तत्परतेनं सेवेला तो हजर असतो. पण हे बहे या आपल्या महाराष्ट्रातील वैशिष्ट्य गाव असं आहे की रामाच्या मंदिराच्या पाठीमागं मारुतीचं मंदिर आहे. आणि याचा पुरावा जर घ्यायचा म्हणलं तर हे मंदिर पाठीमागं का आहे, याला एक पूर्ण आख्यायिका अशी आहे. राम विजय ग्रंथामध्ये या ग्रंथाचा उल्लेख, या गावाचा उल्लेख त्या गावामध्ये आलेला आहे, त्या ग्रंथामध्ये आलेला आहे. त्यामध्ये असं लिहिलेलं आहे, या गावाचं नाव बाहू होतं, बाहूवरून बाहे झालं आणि बाहेवरून बहे झालं. मग मारुतीचं मंदिर पाठीमागं का? तर ज्या वेळेला प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण या ठिकाणी वनवासाला गेले असताना रावणानं सीतामाईला हरण केलं. सीतामाईला हरण केल्यानंतर राम रावण युद्ध झालं. युद्ध संपल्यानंतर लंकेवरती विजय मिळवला आणि दर मजल दर मजल करत प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण, हनुमंतराय सगळे दरमजल अयोध्येला जात असताना आपल्याच पलीकडच्या बाजूला एक शिरटे म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आल्यानंतर राम रात्रीच्या मुक्कामाकरता त्या ठिकाणी थांबले आणि त्यांना असं वाटलं की माझ्या हातून एका रावणाचा जरी वध झाला असला तरी रावण हा वाईट असला तरी रावणासारखा 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण मुखोद्गत असणारा तो एक ब्राह्मण कुळात होता आणि त्याचा वध माझ्या हातून झाला, म्हणून यायचं प्रायश्चित्त म्हणून प्रभू रामचंद्रांनी विचार केला की आपण या ठिकाणी कृष्णा नदी वाहत आहे, त्या तीरावरती जाऊन आपण त्या ठिकाणी थोडंसं प्रायश्चित्त करावं, नामचिंतन करावं. म्हणून प्रभू रामचंद्राने सीतामाईला त्या ठिकाणी थांबवलं, स्वतः या ठिकाणी आले आणि स्वतःच्या हातानं त्या ठिकाणी शिवलिंग स्थापन केलं. शिवलिंग स्थापन केल्यानंतर जप नमाळ करायला लागल्यानंतर त्या नदी मातेला असं वाटलं की जगाचा जगत चालक या ठिकाणी आलेला आहे, आपण त्या रामाचं दर्शन घ्यावं म्हणून नदी दुथडी वाहू लागली. पण मारुतीला असं वाटलं की जर माझा मालक या ठिकाणी देवाचं स्मरण करतोय, चिंतन करतोय, जप करतोय आणि त्याची तपश्चर्येत जर भंग येणार असेल, म्हणून त्यानं काय केलं, रामाच्या पाठीमागं दोन्ही हात पसरून असा उभा राहिला आणि त्या ठिकाणाहून एक नदी या बाजूने गेली, एक नदी या बाजूने गेली आणि या ठिकाणी एक असं मोठं बेट तयार झालं. मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यातून अनेक गावचे लोक या ठिकाणी येत असतात. रामनवमीचा उत्सव एक दिवसाचा आपला उत्सव तो मोठ्या पद्धतीने मंदिराची जीर्णोद्धार करण्यासाठी आपल्या तालुक्याचे आमदार माननीय जयंत पाटील साहेब यांनी या ठिकाणी लाखो कोट्यवधी रुपये देऊन या परिसराचा या ठिकाणी जीर्णोद्धार केलेला आहे. दास नवमी निमित्त या ठिकाणी 9 दिवस श्री दासबोध ग्रंथ पारायण असतं. या पारायणासाठी 60 ते 70 लोक वाचनासाठी बसतात. सकाळ सायंकाळ वाचन असतं, 2 वेळ प्रवचन असतं. शेवटच्या दिवशी कीर्तन, काल्याचं कीर्तन होऊन त्या ठिकाणी दास नवमीने रामदास स्वामींनी ज्या वेळेला देह ठेवला तो म्हणजे माघ वद्य नवमी दिवशी त्यांनी तो आपला देह ठेवला आणि त्या निमित्ताने या ठिकाणी मोठा असा महाप्रसाद बनवला जातो.
तालुक्यातील, जिल्ह्यातील लोक या ठिकाणी येत असतात आणि जानेवारीच्या अमावस्येला, येणाऱ्या अमावस्येला या ठिकाणी रामलिंग तीर्थ यात्रा ही एक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा. हनुमंतरायाने येणारी नदी दोन्ही आपल्या भुजाने ही अडवून धरली आणि प्रभू रामचंद्राची तपश्चर्या सुरू होती. ही तपश्चर्या न भंग पावता ती तपश्चर्या पूर्णत्वाला जावी म्हणून पाठीमागं मारुतीरायाने दोन्ही हात पसरून उभे राहिले. एक नदी या बाजून वाहत गेली, एक नदी त्या बाजून गेली. या ठिकाणी तीर्थक्षेत्र बनलं.
प्रथमेश अशोक बडवे, पुजारी, रामलिंग बेट बहे. ही सध्या आमच्या इथे सातवी पिढी इथं कार्यरत आहे. वडीलोपार्जित आम्हाला पूजा मिळालेली आहे. संत जनाबाई या नेरले गावच्या होता. तर त्यांच्याबद्दल असा एक प्रसंग सांगितला जातो की ते दरवर्षी पंढरपूरला वारी करायच्या. मग वारी कधी त्यांची चुकली नव्हती. मग त्या आजारी होत्या, पूर्ण आजारी होत्या, थकल्या होत्या, चालता येत नव्हतं. मग त्या इथं बेटावरती येऊन थांबलेल्या. मग ते त्यांचे जे वारीचे लोक आहेत ते वारीला पंढरपूरला पुढे गेले. मग त्यांना त्या तिथं दिसल्या वारी. मग त्यांना वाटतं की आले असतील देवानं वारी, त्यांना दर्शन दिलं. दर्शन दिल्यानंतर नंतर पाठीमागं लोक आले तर ते म्हणले एवढ्या आजारी असून तुम्ही कसं काय आल्या? मग तेव्हा ती वारी पाठीमागं आले तर तेव्हा संत जनाबाई यांचं इकडं झालेलं, संत झालेला. मग नंतर इथं बेटावरच होत्या. मग त्यांना तिथं वारीत दर्शन दिल्यामुळे देवानं एवढ्या निस्सीम भक्त होत्या पांडुरंगाच्या की त्यांची वारी चुकून दिली नाही देवानं. म्हणून मग लोकांनी, नेरल्यातल्या लोकांनी मिळून, बाहेरल्या लोकांनी मिळून तिथं त्यांची समाधी स्थापन केली. व नंतर गोमाता मंदिर व जोगेकर महाराजांची समाधी.
या चॅनलद्वारे तुम्ही अनेकापर्यंत पोहोचवत आहात, त्यामुळे तुमचं सुद्धा या ठिकाणी मनापासून.